आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर जिल्हा प्रशासन कधी कारवाई करणार? आदिवासी संघटनांनी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना विचारला जाब. चंद्रकांत रघुवंशी यांची विधान परिषद सदस्य म्हणून निवड झाल्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या शपथपत्रात नमूद केलेल्या संपत्तीच्या विवरणमध्ये ज्या जमिनी त्यांच्या पत्नीच्या व स्वतःच्या नावे नमूद केलेल्या 90% जमिनी ह्या आदिवासींच्या असून बाकीच्या महार वतन, देवस्थान, गायचरण, सरकारी जमीन ह्या देखील चुकीचे फेरफार करून सातबारा उताऱ्यांवर व्हाईटनर लावून खाडाखोड करून नावावर करून घेतल्याचं दिसून येत असून काही जमिनी ह्या उद्योग निर्माण करण्याचं प्रयोजनासाठी घेऊन त्या जमिनी त्या ठिकाणी आजपर्यंत कोणतेही उद्योग रोजगार निर्माण केले नसल्याने शासनाचा देखील करोडो रुपयांचा महसूल बुडवल्याचं दिसून येत आहे. म्हणून चंद्रकांत उर्फ चंदू भैया रघुवंशी यांना देण्यात आलेले विधान परिषद सदस्यत्व हे रद्द करून सखोल चौकशी करून हडप केलेल्या आदिवासींच्या जमिनी त्यांना परत करण्यात याव्यात व रघुवंशी यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी, याकरिता विविध आदिवासी सामाजिक संघटनांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन दिनांक 25 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आले होते. संघटनांनी दिलेल्या निवेदनावर आज पावेतो काय कार्यवाही अंमलबजावणी का झाली नाही याबाबत 17 एप्रिल 2025 रोजी आदिवासी संघटनांनी उपजिल्हाधिकारी नंदुरबार यांना जाब विचारला. अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांशी अर्धा तास चर्चा करण्यात आली. चर्चा करताना रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, तालुका अध्यक्ष अजय ठाकरे, रवींद्र वळवी, प्रदेश कार्याध्यक्ष भारत आदिवासी संविधान सेना, जितेंद्र बागुल, संस्थापक अध्यक्ष विश्व आदिवासी सेवा संघटना, राकेश वळवी, बिरसा आर्मी नवापूर तालुका अध्यक्ष, बिरसा फायटर्स इत्यादी आदिवासी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. या विषयावर पुढील बैठक 2 ते 3 दिवसांनी घेण्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी चंद्रकांत रघुवंशी यांच्या विधान परिषदेच्या आमदारकीच्या बाबतीमध्ये त्यांचं जे शपथपत्र सादर केलेलं आहे, त्या सादर केलेल्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी नमूद केल्या आहेत, त्या जमिनीच्या बाबतीत आदिवासी संघटनेने आक्षेप घेतलेला होता आणि सदरचं निवेदन हे 25 मार्चला दिलेलं आहे आणि त्या निवेदनाला यांनी काय पाठपुरावा केला आहे हे बघण्यासाठी म्हणून आम्ही पाठपुरावा करण्यासाठी म्हणून या जिल्हाधिकारी कार्यालयाला या ठिकाणी आलो. या ठिकाणी ॲडिशनल कलेक्टर भेटले, त्यांच्याशी चर्चा केली आणि ही आदिवासी संघटनेची असामान्य व्यक्तीच्या विरुद्ध सामान्य व्यक्तीची लढाई आहे आणि ह्या लढ्यामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद आदिवासी समाजाकडनंही मिळतो आहे. आत्तापर्यंत आमच्याकडं 10 आदिवासी सामाजिक संघटना जोडलेल्या आहे. आम्ही आव्हान करतो की नंदुरबार जिल्ह्यातील जेवढ्या पण आदिवासी संघटना आहेत, ह्या लढ्याला अगदी किरकोळ घेऊ नये. हा लढा फार मोठा आहे. लवकर आपल्याला यश मिळेल असं पण नाही आहे, परंतु तरी देखील या ठिकाणी कायद्याचा गुंता मोठा असल्या कारणाने ही लढाई लांबी चालेल आणि आदिवासी जेवढ्या पण संघटना आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन साथ द्यायला पाहिजे, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. कारण या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी दाखवल्या गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये बहुतांशी जमिनी ह्या आदिवासीच्या जमिनी आहे. नंदुरबार जिल्ह्याला पाचवी आणि सहावी अनुसूची लागू असलेल्या जिल्ह्यामध्ये ह्या जमिनीचं हस्तांतरण झालेलं आहे. ही फार सिरियस गोष्ट असल्या कारणाने या ठिकाणी आदिवासीचा हक्काचा जो प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे आणि ह्या लढाईसाठी आम्ही पुढे देखील आमचा पाठपुरावा चालू राहणार आहे. सामाजिक संघटनेला आम्ही आव्हान करतो, तुम्ही देखील आमच्या लढ्याला साथ द्या. अशा प्रकारची मी सर्व सामाजिक संघटना, समाजकारणी, राजकारणी सगळ्या लोकांना आम्ही आव्हान करतो आणि आम्ही सामान्य लोकांना तुम्ही सगळे मिळून साथ द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्ही विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून 25 मार्च रोजी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे नुकतेच विधान परिषद सदस्य म्हणून नियुक्ती झालेले चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांच्या शपथपत्रामध्ये ज्या प्रॉपर्टी जमिनीचे मुद्दे नमूद केलेले आहेत, त्या जमिनीच्या संदर्भामध्ये आम्ही आक्षेप घेतलेला आहे सामाजिक संघटनाच्या माध्यमातून की त्यांच्याकडे ज्या जमिनी, त्यांच्या परिवाराच्या नावाने ज्या जमिनी आहेत, त्या जवळजवळ 90% जमिनी ह्या आदिवासींच्या जमिनी असून चुकीच्या पद्धतीने फेरफार नोंदी करून त्यांनी त्यांच्या परिवाराच्या नावाने केलेल्या आहेत. काही देवस्थानाच्या जमिनी आहेत, काही गायचरणच्या जमिनी आहेत. अशा पद्धतीची प्रॉपर्टी त्यांच्या शपथपत्रामध्ये असल्यामुळे आम्ही त्याच्यावर आक्षेप घेऊन मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे ते पूर्ण दस्तऐवज पुरावासह आम्ही दिलेले आहे. तर आज जवळजवळ 20-22 दिवस झाले, आम्ही 15 दिवसाची मुदत दिली होती मॅडमांना, परंतु आम्हा सामाजिक संघटनांना त्यांनी चर्चेला देखील बोलवलं नाही. तर आम्ही स्वतःहून इथे त्यांच्याशी भेट घेण्यासाठी आलो असता मॅडम आत्ता उपलब्ध नाही आहेत, परंतु जे दाने साहेब ॲडिशनल कलेक्टर त्यांच्याशी आमचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की मॅडम आल्यानंतर आम्ही ती सकल चौकशी करू आणि त्या ज्या जमिनी चुकीच्या पद्धतीने फेरफार नोंदी झालेल्या आहेत त्याची सखोल चौकशी करून आम्ही तुम्हाला अहवाल सादर करू. त्याच पद्धतीने तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर आम्ही त्यांना असं पण म्हणलं की आम्हाला लेखी स्वरूपामध्ये आम्हाला द्यावं आणि जे LAQचा मुद्दा आहे तो देखील आम्ही चर्चेला आणला. त्यांनी सांगितलं LAQच्या मुद्द्याला आम्ही कमिशनकडे पाठवलं आहे. तर आम्ही त्यांना म्हणलं ते पण आम्हाला माहिती पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही माननीय महोदय राज्यपाल साहेब आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि माननीय मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांच्याशी आम्ही सर्व शिष्टमंडळ भेटण्यासाठी जाणार आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.